नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पी सी ओ डी म्हणजेच पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीजबद्दल खूप साऱ्या महत्त्वाच्या गोष्टी समजून घेणार आहोत. स्त्रियांचं आरोग्य याबद्दल ज्यावेळेला आपण बोलतो त्यावेळेला पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीजबद्दल बोलणं खूप गरजेचं आहे. याचं कारणसुद्धा तुम्हाला कळेल या व्हिडिओमध्ये नंतर, याबद्दल आपण बोलणारच आहोत. आजचा हा व्हिडिओ खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे आणि म्हणूनच यामध्ये या आजाराची लक्षणं कुठली कुठली दिसतात, त्याची कारणं काय काय आहेत, त्याचं निवारण कसं करायचं, या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये पण सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. त्यामुळं तुम्हालासुद्धा जर अनएक्सप्लेन्ड वेट गेनचा त्रास होत असेल, म्हणजे वजन वाढत जाण्याचा त्रास असेल, प्रेग्नन्सी राहण्यामध्ये काही अडचण निर्माण होत असेल किंवा पाळीच्या काही तक्रारी असतील तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा ठरू शकतो. आपल्याला पॉलिसिस्टिक ओव्हरीजचा त्रास आहे हेच अर्ध्यापेक्षा जास्त स्त्रियांना कळत नाही, इतकी याची लक्षणं कॉमन आहेत. अंदाजे पाच ते पंचवीस टक्के इतक्या स्त्रियांना याचा त्रास होत असताना आपल्याला आढळतो आणि यातल्या अंदाजे साठ टक्के स्त्रियांना लग्नानंतर प्रेग्नन्सी राहत नाही म्हणून ज्यावेळेला डॉक्टरांना भेटायला जाणं होतं त्यावेळेला हे कळतं की त्यांना पॉलिसिस्टिक ओव्हरीजचा त्रास आहे, त्यावेळेला या आजाराचं निदान होतं. इतकी याची लक्षणं कॉमन आहेत. प्रेग्नन्सी न राहण्याची जे काही कॉमन कॉजेस आपल्याला दिसतात त्यामधलं हे एक प्रायमरी कॉज आहे. हा एक लाईफस्टाईल डिसीज आहे, म्हणजे आपल्या जीवनशैलीशी निगडीत असा आजार आहे आणि त्यामुळं आपण आपल्या काही सवयींमध्ये जरी बदल केले तरीसुद्धा आपल्याला हा आजार कमी करण्यामध्ये, याचं निवारण करण्यामध्ये खूप चांगली मदत मिळू शकते. डॉक्टर ज्यावेळेला आपल्याला सांगतात की तुम्हाला पॉलिसिस्टिक ओव्हरीजचा त्रास आहे आणि तुम्हाला तुमच्या लाईफस्टाईलमध्ये काही बदल करावे लागतील, त्यावेळेला आपल्या मनामध्ये असे संभ्रम निर्माण होतात की म्हणजे नेमकं करायचं काय, कुठल्या गोष्टी करायच्या, कुठल्या गोष्टी नाही करायच्या, याबद्दल सगळ्यात जास्त गोंधळ मनात निर्माण होतो. डॉक्टरांकडे सुद्धा कामाचे लोड असतात आणि प्रत्येक पेशंटला बऱ्याच वेळेला अगदी डिटेलमध्ये बसून समजावून सांगणं प्रत्येक डॉक्टरला शक्य होत नाही. तर म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओमध्ये या सगळ्या गोष्टी अगदी डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. असं होण्यामागची कारणं काय आहेत हे ज्या वेळेला तुमच्या लक्षात येईल त्यावेळेला कुठल्या गोष्टी करायच्या नाहीत हे तुम्हाला आपोआपच समजेल. म्हणून काही बेसिक गोष्टीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत.
त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा जरी झाला तरीसुद्धा शेवटपर्यंत पाहत राहा, कारण फक्त पाच ते दहा टक्के जरी वेट लॉस तुम्ही करू शकलात तरीसुद्धा तो तुमच्या लक्षणांवरती जादूसारखं काम करेल. तुमचे जे सिम्पटम्स आहेत, या आजारामुळं तुम्हाला होत असणारा जो त्रास आहे तो बऱ्यापैकी कमी होईल. पिरियड्सचे जर काही प्रॉब्लेम्स तुम्हाला असतील किंवा प्रेग्नेन्सी राहण्यामध्ये काही अडचण होत असेल किंवा इतर काही सिम्पटम्स जर तुम्हाला दिसत असतील तर त्याची लक्षणं हळूहळू आपोआप कमी व्हायला मदत होईल, या कंडिशन्स इम्प्रूव्ह व्हायला मदत होईल. तुम्हाला पी सी ओ डीचा त्रास असेल आणि त्यासाठी तुम्ही कुठलेही कष्ट घेत नसाल, काही लक्षणं तुम्हाला दिसत असतील तर अशा वेळेला वेट लॉस तुमचा आपोआप होणं अजिबात शक्य नसतं आणि पुन्हा वेट गेन होत राहिल्यामुळं तुम्हाला होत असणारे त्रास बऱ्याच वेळेला आणखी वाढत जाण्याची शक्यता असते. म्हणजे एक चक्र जसं काम करतं तशा या गोष्टी काम करत असतात. त्यामुळं वेट लॉसकडे प्रायोरिटीनं लक्ष देणं आपल्याला खूप गरजेचं आहे. आता पाहूयात आपण पी सी ओ डी असताना आपल्याला लक्षणं कुठली कुठली दिसतात. नंबर एक, सगळ्यात पहिलं महत्त्वाचं लक्षण जे आपल्याला दिसतं ते म्हणजे अनएक्सप्लेन्ड वेट गेन, म्हणजेच कुठलंही ऑब्व्हियस कारण दिसत नसताना वजन वाढ होत राहणे. नंबर दोन, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चेहऱ्यावरती, छातीवरती, पाठीवरती किंवा चिनवरती, अप्पर लिप्सवरती अनावश्यक केसांची वाढ होणं. नंबर तीन, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाळीमधली अनियमितता. पाळी अचानक खूप लवकर येणं किंवा खूप उशिरा येणं, खूप जास्त ब्लिडिंग होणं. बऱ्याच वेळेला खूप खूप दिवसांनी पाळी येत असते स्त्रियांमध्ये आणि खूप कमी ब्लिडिंग होत असतं. काही केसेसमध्ये तर गोळी घेतल्याशिवाय पाळीच येत नाही, अशा गोष्टीसुद्धा आपल्याला दिसून येतात. नंबर चार, चौथं महत्त्वाचं लक्षण म्हणजे ॲक्ने किंवा खूप जास्त प्रमाणात पिंपल्स जर तुम्हाला होत असतील. नंबर पाच, पाचवं लक्षण म्हणजे हेअरफॉल. खूप जास्त प्रमाणात हेअरफॉल होत असतो आणि या सगळ्याबरोबर काही मानसिक लक्षणंसुद्धा आपल्याला दिसतात आणि ती म्हणजे चिडचिडेपणा, मध्येच येणारं डिप्रेशन यासारखी लक्षणंसुद्धा आपल्याला दिसून येतात. अर्थात या सगळ्या गोष्टी होण्यामागे हॉर्मोनल इम्बॅलन्स हे एक महत्त्वाचं कारण असतं. आता म्हणजे नेमकं काय होतं हे आपण समजून घेऊया. पॉली म्हणजे खूप सारे आणि सिस्ट्स म्हणजे फुगे, छोटे छोटे फुगे. तर अंडाशयामध्ये खूप सारे स्त्रीबीज असतात, पण ते स्त्रीबीज व्यवस्थित मॅच्युअर होत नाहीत, व्यवस्थित तयार होत नाहीत आणि ते फुटत नाहीत. असं होण्यामागचं महत्त्वाचं कारण असतं हॉर्मोन्समधला इम्बॅलन्स. अगदी सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर पी सी ओ डीचं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे इन्सुलिन रेझिस्टन्स. म्हणजे शरीरामध्ये जे इन्सुलिन तयार होतं ते रिसेप्टर्सवरती काम करत नाही. मग अशा वेळेला त्याचं ओव्हर प्रोडक्शन होतं, म्हणजे शरीराला असं वाटतं की याचं प्रोडक्शन आपल्याला थोडं आणखी करायला हवं जेणेकरून याची इफेक्टिव्हिटी वाढेल.
आणि अशा प्रकारे हे जे ओव्हर प्रोडक्शन झालेलं इन्सुलिन आहे ते ओव्हरीमध्ये जाऊन तिथल्या हॉर्मोन्सना इम्बॅलन्स करतं. अँड्रोजेनिक हॉर्मोन्सचे लेवल्स वाढतात, टेस्टोस्टेरॉनचे लेवल्स वाढतात, जे की एक मेल हॉर्मोन आहे. आणि त्यामुळंच ओव्हरीमध्ये म्हणजेच अंडाशयामध्ये असणारे स्त्रीबीज हे व्यवस्थित मॅच्युअर होत नाहीत, व्यवस्थित फुटत नाहीत, ज्याला आपण साध्या भाषेत असं म्हणतो, व्यवस्थित रप्चर होत नाहीत. आणि म्हणूनच या आजारामध्ये दिसणारी जी लक्षणं आहेत, जसं की अनवॉन्टेड हेअर ग्रोथ आहे, अपर लिपवरती किंवा चिनवरती केस येणं, छातीवरती केसांची वाढ होणं, वेट गेन होणं, पिरियड्सचे प्रॉब्लेम निर्माण होणं, प्रेग्नन्सी न राहणं, यासारख्या गोष्टी का होतात याचं कारण तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण पाहूयात पी सी ओ डी कमी करण्यासाठी आपल्याला नेमक्या कुठल्या गोष्टी करायच्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आठ मॅजिकल टिप्स देणार आहे. या आठ मॅजिकल टिप्स तुम्ही जर रिलिजियसली फॉलो केल्या, करेक्टली फॉलो केल्या तरीसुद्धा तुम्हाला खूप छान वेट लॉस तुमचा दिसून येऊ शकतो किंवा तुमचे इतर जर काही त्रास पी सी ओ डीमुळे तुम्हाला होत असतील तर त्याची लक्षणंसुद्धा बऱ्यापैकी कमी होऊ शकतात. पी सी ओ डीमध्ये वेट लॉस थोडासा डिफिकल्ट असतो, म्हणूनच या गोष्टी करेक्टली फॉलो करणं खूप गरजेचं आहे. तर आता पाहूयात आपण त्या आठ महत्त्वाच्या गोष्टी कुठल्या कुठल्या आहेत. नंबर एक, पहिली महत्त्वाची टिप ती म्हणजे एका जेवणामध्ये एकच धान्य आपल्याला घ्यायचं आहे. भात, चपाती, भाकरी जे काही तुम्ही घेणार असाल ते घेऊ शकता, पण एका जेवणामध्ये एकच धान्य, म्हणजे भातही घेतला आणि चपातीही घेतली किंवा भाकरी पण खाल्ली आणि भात पण खाल्ला, असं आपल्याला अजिबात करायचं नाही आहे. जर तुम्हाला पटकन रिझल्ट्स हवे असतील तर इथे आणखी एक गोष्ट आपण करू शकतो, ती म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी यासारख्या धान्यांचा वापर तुम्ही आहारामध्ये जास्त प्रमाणात करू शकता. हे सगळे कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स आहेत आणि याचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप कमी आहे. ज्या पदार्थांचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप जास्त आहे असे पदार्थ आपले ब्लड शुगर लेवल्स ताबडतोब वाढवतात, त्यामुळं इन्सुलिन सिक्रिशन्ससुद्धा आपल्या शरीरातले वाढतात. अशा प्रकारे इन्सुलिन रेझिस्टन्ससुद्धा मग वाढत जात असतो, कारण कार्ब्स आपण जे घेतो ते डिपॉझिट फॅटमध्ये होत असतात. त्यामुळं सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे एका जेवणामध्ये एकच धान्य घेणं. नंबर दोन, दुसरी महत्त्वाची टिप म्हणजे प्रत्येक जेवणामध्ये एक मोठा बाऊल भरून कोशिंबीर आपल्याला घ्यायची आहे, सॅलड आपल्याला घ्यायचं आहे. असे पदार्थ घ्यायचे आहेत ज्यामधून फायबर्स आपल्याला मिळतील. आता फायबर्स कशा कशातून मिळतात तर कच्च्या भाज्या, कोशिंबिरी, कोंडायुक्त धान्य किंवा सालासहित फळं यासारख्या गोष्टी आपण आहारामध्ये अगदी जाणीवपूर्वक समाविष्ट करायला हव्यात.
जेवताना कंपल्सरी एक मोठा बाऊल होईल इतकी कोशिंबीर आपल्याला आवर्जून आपल्या जेवणामध्ये घ्यायची आहे. आणि योग्य प्रमाणात ज्या वेळेला आपण फायबर्स आपल्या आहारामध्ये घेतो त्यावेळेला इन्सुलिन रेझिस्टन्स कमी करण्यामध्ये आपल्याला त्याची खूप छान मदत मिळत असते. प्लांट बेस्ड फूड घेण्याचा जास्तीत जास्त आपण प्रयत्न करायला हवा. नंबर तीन, तिसरी महत्त्वाची टिप म्हणजे आहारामध्ये पुरेशा प्रमाणात प्रोटीन्सचा समावेश करणं. आता प्रोटीनयुक्त पदार्थ कुठले कुठले आहेत तर डाळी, कडधान्य, सोया प्रोडक्ट्स, पनीर आहे, यासारख्या गोष्टी तुम्ही आहारामध्ये इन्क्लूड करू शकता. नॉन व्हेजिटेरियन लोकांना बरेचसे वेगवेगळे सोर्सेस उपलब्ध असतात. व्हेजिटेरियन लोकांसाठी म्हणजे शाकाहारी प्रोटीन्सचे स्रोत, सोर्सेस कुठले कुठले आहेत यासाठी आपण एक वेगळा खास व्हिडिओ केलेला आहे. कुठल्या पदार्थामधून आपल्याला किती ग्रॅम प्रोटीन मिळतं हे सुद्धा आपण त्यामध्ये पाहिलेलं आहे. तर त्यामुळे तुम्हाला याबद्दल काही कन्फ्युजन असेल तर त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जास्त माहितीसाठी तुम्हाला तो व्हिडिओसुद्धा पाहता येईल. प्रोटीन्स बराच वेळ आपल्याला पोट भरलेलं राहण्यासाठी मदत करतात, फुलनेस देतात, आपल्या मसल्सना स्ट्रेंथ देतात. त्यामुळं प्रत्येक मीलमध्ये पुरेशा प्रमाणात आपण प्रोटीन्स घेत आहोत का याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. नंबर चार, चौथी महत्त्वाची टीप, आणि ही गोष्ट फॉलो करणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. यामध्ये आपण पाहणार आहोत कुठल्या गोष्टी आपल्याला घ्यायच्या नाही आहेत. ट्रान्स फॅट्स किंवा सॅच्युरेटेड फॅट्स ज्याच्यामध्ये आहेत अशा गोष्टी घेणं आपण अव्हॉइड करायला हवं. तर अशा गोष्टी कुठल्या कुठल्या आहेत? थोडक्यात सगळ्या प्रकारचे जंक फूड्स म्हणजेच आईस्क्रीम आहे, कॉफी क्रीमर्स आहेत, फ्रेंच फ्राईज आहेत, जंक फूड आहे, तळलेले पदार्थ आहेत, बेकरी प्रोडक्ट्स आहेत, समोसे, कचोरी यासारख्या गोष्टी, cake, cookies, biscuits, pastries, noodles, pizza, burger यासारख्या गोष्टी, प्रोसेस्ड फूड जे आहे ते आपण घेणं पूर्णपणे अव्हॉइड करायला हवं. सॉफ्ट ड्रिंक्स, शुगरी ड्रिंक्स म्हणजे असे पदार्थ ज्यामध्ये ॲडेड शुगर आहे, खूप सारी साखर ज्यामध्ये ॲड केलेली आहे, असे पदार्थ घेणं आपण टाळायला हवं. गोडाचं प्रमाण कमी करायला हवं. प्रोसेस्ड फूड आणि जंक फूड याचं प्रमाण आपल्याला कमी करायला हवं. अत्यंत कमी हे प्रमाण असायला हवं. अगदीच तुम्हाला खायचंच असेल तर त्याची क्वांटिटी खूप कमी असायला हवी. तुम्ही हे पूर्णपणे अव्हॉइड करू शकलात तर फार उत्तम त्याचे रिझल्ट्स तुम्हाला मिळणार आहेत. या सगळ्या गोष्टी आपला इन्सुलिन रेझिस्टन्स वाढवत असतात. तेल, साखर, तांदूळ, बटाटा आणि मैदा या गोष्टींपासून थोडं लांब राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपण हेल्दी फॅट्स घेऊ शकतो. हेल्दी फॅट्स आपल्याला आपली कंडिशन इम्प्रूव्ह करण्यामध्ये मदत करणारे आहेत. पॉलिसॅच्युरेटेड, मोनोसॅच्युरेटेड फॅट्स आपण घेऊ शकतो. आता हे हेल्दी फॅट्स नेमके कशा कशात आहेत तर coconut oil, olive oil, avocado आहे किंवा नट बटर आहे, नट्स आणि सीड्स म्हणजे सुकामेवा, पौष्टिक बिया किंवा ड्रायफ्रूट्स जे आहेत त्याच्यामधून सुद्धा आपल्याला हे हेल्दी फॅट्स मिळतात. शेंगदाणे आहेत, तीळ आहेत, यासारख्या गोष्टी आपल्याला प्रमाणात आपल्या आहारामध्ये ॲड करायला हव्या. वॉलनट्स आहेत, भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया, जवसाच्या बिया, काही प्रकाराचे मासे, या सगळ्या गोष्टी आपल्याला हेल्दी प्रकाराचे फॅट्स मिळवून देतात. आहारामध्ये दुधाचा वापरसुद्धा तुम्हाला करता येईल. फक्त हे दूध साय विरहित असणं किंवा टोन्ड मिल्क असणं गरजेचं आहे. दुधामध्ये दालचिनी किंवा हळद यासारख्या गोष्टीसुद्धा तुम्हाला ॲड करता येतील. यामुळे इन्फ्लमेशन कमी होण्यासाठी मदत होते आणि पॉलिसिस्टिक ओव्हरीज ही एक क्रोनिक इन्फ्लमेटरी स्टेज आहे, क्रोनिक इन्फ्लमेटरी डिसीज आहे आणि हे इन्फ्लमेशन कमी करण्यासाठी आपल्याला हळद, दालचिनी यासारख्या गोष्टींचा वाईजली वापर करून घेता येतो. फर्मेंटेड फूड्स जे आहेत ते घेता येतात. त्याचबरोबर प्रोबायोटिक्स ज्या पदार्थांमध्ये आहेत म्हणजे दही, ताक, लस्सी, योगर्ट यासारख्या गोष्टीसुद्धा आपल्या कंडिशन्स इम्प्रूव्ह करण्यासाठी आपल्याला मदत करणाऱ्या आहेत. नंबर पाच, पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इंटेन्स डायटिंग करणं आपण टाळायला हवं. पटकन वेट लॉस करायचा आहे म्हणून पाच दिवसात चार किलो वजन कमी, एक महिन्यात दहा किलो वजन कमी यासारख्या गोष्टी करणं आपण टाळायला हवं. कारण यामुळं काय होतं, खूप कमी ज्यावेळेला आपण फूड इंटेक करतो आपला त्यावेळेला सुरुवातीला आपल्याला आपला वेट लॉस दिसून येतो, पण काही वेळानंतर म्हणजे काही दिवसांनंतर आपला मेटाबॉलिक रेट त्यामुळे कमी होतो. आपलं मसल मास अशा प्रकारच्या डाएट्समुळं कमी होत गेल्यामुळं आपला मेटाबॉलिक रेट कमी होतो आणि त्यामुळं मग काही दिवसांनंतर कितीही कमी जरी तुम्ही जेवलात तरीसुद्धा तुमचं वेट कमी होत नाही, वेट लॉस दिसत नाही, वेट एके ठिकाणी स्टक होऊन राहतं. तर या सगळ्या गोष्टी आपल्या प्रॉब्लेमला अजूनच क्रिटिकल बनवतात, कॉम्प्लिकेटेड बनवतात. त्यामुळं फूड इंटेक कमी करण्यापेक्षा क्वालिटी ऑफ फूडकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. नंबर सहा, सहावी महत्त्वाची गोष्ट आणि ती म्हणजे व्यायाम. पी सी ओ डीमध्ये व्यायामाला खूप महत्त्व आहे. व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचा व्यायाम तुमच्यासाठी निवडू शकता.
ज्यामध्ये शरीराची भरपूर हालचाल होईल अशा प्रकारचे वर्कआउट्स आपल्याला स्वतःसाठी निवडायला हवेत. आता यामध्ये दोन प्रकार आहेत. जर तुम्ही वेट ट्रेनिंग करू शकत असाल, जर तुम्ही जिमला जाऊ शकत असाल तर तोही ऑप्शन तुम्ही तुमच्यासाठी ठेवू शकता. नंबर दोन, दुसरा व्यायामाचा प्रकार म्हणजे कार्डिओ वर्कआउट्स. तर कार्डिओ वर्कआउट्स करताना वॉकिंग हा साधा सोपा व्यायाम आहे, प्रत्येकजण करू शकेल असा आहे. त्याशिवाय बॅडमिंटन खेळणं, dancing, power yoga, Zumba, swimming, cycling, yoga, सूर्यनमस्कार, दिवसभरामध्ये दहा हजार पावलं चालून पूर्ण करणं यासारख्या गोष्टीही तुम्हाला करता येतील. यापैकी कुठलाही व्यायाम प्रकार तुम्ही तुमच्यासाठी निवडू शकता, पण दिवसभरामध्ये किमान पंचेचाळीस मिनिटं ते साठ मिनिटांची फिजिकल ॲक्टिव्हिटी होणं हे खूप गरजेचं आहे. नंबर सात, सातवी महत्त्वाची गोष्ट आणि ज्याला आपण खूप जास्त अंडर एस्टिमेट करतो ती म्हणजे गुड क्वालिटी स्लीप. व्यवस्थित झोप घेणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे, कारण ज्या वेळेला झोप व्यवस्थित पूर्ण होत नाही अशा वेळेला कॉर्टिझोल लेवल्स वाढतात, स्ट्रेस वाढल्यामुळं हे होत असतं आणि यामुळं इन्सुलिन रेझिस्टन्स पुन्हा वाढत जातो. आता तुमच्या लक्षात आलं असेल की पी सी ओ डीला का लाईफस्टाईल डिसीज म्हटलेलं आहे, कारण वेळेवर खाणं, वेळेवर झोपणं, योग्य आहार घेणं, अयोग्य आहार टाळणं हेच याच्यामध्ये मेडिसिनसारखं काम करत असतं. त्यामुळं आपल्या लाईफस्टाईलमधले हे चेंजेस जरी तुम्ही करत गेलात तरीसुद्धा तुमच्या लक्षणांची तीव्रता आपोआप कमी होत जाणार आहे. आणि आता पाहूयात नंबर आठ आणि आठवी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे जर तुम्हाला तुमच्या डॉक्टरांनी काही प्रकारची औषधं दिलेली असतील, हॉर्मोनल इम्बॅलन्स ठीक करून घेण्यासाठी काही प्रकारची औषधं दिलेली असतात, इन्सुलिन रेझिस्टन्स कमी करण्यासाठी काही प्रकारची औषधं दिली जातात, व्हिटॅमिन डी थ्री किंवा मायोइनिसिटॉल यासारखे सप्लिमेंट्ससुद्धा बऱ्याच वेळेला दिलेले असतात. तर अशा वेळेला डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय या गोळ्या बंद करणं हे चुकीचं आहे. तुमच्या लक्षणांची तीव्रता कुठली आहे किंवा तुम्हाला कुठल्या कारणासाठी त्या गोळ्या सुरू केलेल्या आहेत ते कारण ज्या वेळेला हळूहळू कमी होत जाईल तसतसं या गोळ्या औषधांचे डोस हळूहळू कमी करत आणून मग एका स्टेजला ते पूर्णपणे बंदही केले जाऊ शकतात. पण तोवर आपल्याला आपल्या लाईफस्टाईलमधले हे चेंजेस रिलिजियसली करत राहणं खूप गरजेचं आहे, कारण याचा परमनंट क्युअर हा आपल्या जीवनशैलीमधल्या बदलांमध्ये आहे. आपल्या लाईफस्टाईलमध्ये आपण जेवढे चांगले बदल करू तितकं या आजाराची लक्षणं कमी होत जाणार आहेत. त्यामुळं नक्की या सगळ्या गोष्टी करून पहा, तुम्हाला त्याचे कसे रिझल्ट्स मिळाले हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा.
So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.